नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय. आता राज्यातील कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की मोदी सरकारने आता राज्यातील सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय आणि या महानिर्णयानुसार आपल्या राज्यामध्ये हमी भाव सोयाबीन खरेदीला मिळाली या ठिकाणी पंधरा दिवसांची मुदतवाढ. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. ही सध्याच्या कंडिशनची सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की पंधरा दिवसाची मुदतवाढ आता सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मोदी सरकारने दिली. याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारचा सोयाबीनच्या उत्पादकता बाबतीत या ठिकाणी ऐतिहासिक महानिर्णय की आता संपूर्ण राज्यामध्ये पुढील पंधरा दिवसांपर्यंत सुरू राहणार हमी भावावर सोयाबीनची खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता. आता विस्तृतपणे समजून घेऊयात की सरकारने काढलेला जी आर कसं आहे व याचा सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा. जर सध्याच्या कंडिशनला विचार केला तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सरकारने जी सहा दिवसांची मुदतवाढ सोयाबीन खरेदीला दिली होती ती संपली आणि आपण बघितलं की नाफेडच्या केंद्राच्या बाहेर रांगाच रांगा दिसत होत्या टेम्पोच्या, ट्रॅक्टरच्या. तशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांनी केविलवाण्या सुरामध्ये राज्य सरकारला विनवणी केली की जोपर्यंत सोयाबीन आमचं शिल्लक आहे तोपर्यंत हमी भावावर सोयाबीनची खरेदी करायला पाहिजे.
आणि या ठिकाणी आपल्या देवाभाऊने पाठपुरावा केला, केंद्र सरकारला पत्रामागे पत्रे पाठवली आणि त्यानंतर मोदी सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतलाय की पुढील पंधरा दिवसांसाठी आता सोयाबीनची खरेदी हमी भावावर फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू राहणार. याचा अर्थ चोवीस तारखेपर्यंत म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या राज्यामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरावरती आता सोयाबीनची हमी भावावर खरेदी सुरू राहणार. माझं तर याच्या पुढे जाऊन सरकारला म्हणणं आहे की कास्तकार बांधव हवालदिल झालाय म्हणून कुठेतरी या ठिकाणी सरकारने जोपर्यंत सोयाबीनचा शेवटचा असणारा सोला आहे तोपर्यंत हमी भावावर खरेदी सुरू ठेवली पाहिजे, ज्याच्यामुळं कंबरड मोडलेल्या या कास्तकार बांधवाला काहीतरी आधार मिळेल. जी नाव आता बुडायला लागली त्या नावेला कुठेतरी आधार मिळेल. पण चला, फुल नाही तर फुलाची पाकळी या ठिकाणी समजू आणि हा निर्णय या ठिकाणी माझा सोयाबीनचा कास्तकार बांधव डोक्यावरती घेतल्याशिवाय राहणार नाही. तर ही होती तुमची चिंता मिटवणारी सर्वात महत्वाची अपडेट, सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता. पाडव्याच्या सणाच्या अगोदर आपला गुढीपाडवा म्हणजे चोवीस फेब्रुवारी पर्यंत आता सुरू राहणार या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची खरेदी. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शन मध्ये बोलते व्हा, बोलत चला. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, हवालदिल कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.